महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी पुढे येत आहे. महिलांच्या खात्यात 2 दिवसात होणार पैसे जमा. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. भाजप नेते आणि मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयाचे अनुदान राज्यातील पात्र महिलांना दिले जाते. योजनेची पार्श्वभूमी आणि महत्त्व. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, जी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावणे हा आहे. दरमहा 1500 रुपयाचे अनुदान हे अनेक महिलांसाठी आर्थिक स्थिरतेचा एक महत्त्वाचा स्रोत बनला आहे. सहाव्या हप्त्याचे वेळापत्रक. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेल्या माहितीनुसार योजनेचा सहावा हप्ता 16 डिसेंबर 2024 पूर्वी वितरित केला जाणार आहे. विशेष म्हणजे नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधीनंतर घेतला जाणारा हा पहिला महत्त्वाचा निर्णय असणार आहे. 15 किंवा 16 डिसेंबरला हप्ता जारी होण्याची शक्यता वर्तवली जात. तर आता तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2 दिवसात पैसे होणार आहेत जमा. ही बातमी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.